रिपब्लिकन सेना व पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे गंगाखेडचे महायुतीचे पुरस्कार उमेदवार आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना पाठिंबा जाहीर केला आहे. कार्यालयात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत रिपब्लिकन सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष विजय वाकोडे व पीआरपीचे राज्य सचिव गौतम मुंडे यांनी बोलताना जाहीर केले. तर सर्व आंबेडकरी समाज गुट्टे साहेबांच्या विकास कामाला मतदान करेल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी नगरसेवक अनिल खरखराटे, हर्षवर्धन गायकवाड, धम्मा जोंधळे, मुकुंद भोळे, विरेश कसबे, साहेबराव आठवले, रवी कांबळे, गणेश कदम, विश्वनाथ होळकरसह आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती.
खेचून आणणारे हे विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि एवढा निधी जे त्यांनी खेचून आणला, हे महाराष्ट्रातला पहिला आमदार आहे आणि त्यामुळं डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्याकडे आम्ही महामेरू, विकासाचे महामेरू म्हणून त्यांना आज आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि या पूर्ण गंगाखेड मतदारसंघाचा पूर्णपणे कायापालट करण्यासाठी रत्नाकर गुट्टेसोबत आपण सगळ्यांनी राहावं असं आवाहन मी आज या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
काय म्हणाले विजय वाकोडे, पाहूया.
या ठिकाणी आपलं गाय कोणतं नगर ते ओव्हरब्रिज या ठिकाणी सिद्धार्थनगर आंबेडकर नगरसाठी ओव्हरब्रिजची फार आवश्यकता आहे आणि ते ओव्हरब्रिज आता तात्काळ निवडणूक झाल्यानंतर सुरू करण्यात येईल असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळं दलित मागासवर्गीयाच्या ज्या ज्या काही समस्या आहेत त्या सगळ्या समस्या सोडवण्यात आलेल्या आहेत आणि ज्या काही समस्या राहिल्यात त्यासुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करू असं लिखित आश्वासन गुट्टे साहेबांनी दिल्यामुळं आम्ही त्यांच्यासोबत आहोत.
खासदार बंडू जाधव यांनी आमदार गुट्टे साहेबांवर जमीन लाटल्याचा आरोप केलाय, काय सांगणार?
नाही, हा सगळा आरोप खोटा आहे. हे जाणीवपूर्वक विरोधकाचं षडयंत्र आहे आणि त्यामुळं ह्या अशा अफवाला कोणी बळी पडू नये. आज जर समजा त्यांनी असं काही जर केलं असतं तर कारागृहामध्ये राहिल्यानंतर सुद्धा त्यांना लोकांनी निवडून दिलं नसतं. हे सगळं खोटं आहे आणि या मतदारसंघाचा विकास काही लोकांच्या डोळ्यात खुपतो म्हणूनच अशा पद्धतीचे आरोप केले जातात.